नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अखेर प्रतीक्षा संपली, अंगणवाडी सेविका मदतनीस काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. निवडीनंतर सोयगाव तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका मदतनीस रुजू. अर्जाची पारदर्शकपणे तपासणी केल्यानंतर महिला व बालकल्याण प्रकल्प कार्यालयाच्या वतीने रिक्त असलेल्या तालुक्यातील 17 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिला उमेदवारांची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यानंतर मंगळवारी संबंधित गावात अंगणवाडी सेविका व मदतनीस रुजू झाल्या आहेत. 5 फेब्रुवारी 20 मार्च दरम्यान तालुक्यातील रिक्त असलेल्या 17 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदासाठी 12वी उत्तीर्ण झालेल्या महिलांकडून अर्ज मागविण्यात आले होते. त्यानंतर अर्जाची पारदर्शकपणे तपासणी करून अंतिम निवड प्रसिद्ध करण्यात आली. यात रवळा, साळदबारा, दस्तपुरा, सावंतवाडी, किन्नी बनोटी, हनुमंतखेडा, गलवाडा अ, फर्दापूर येथील प्रत्येकी मदतनीस तर निंबायती, तिखी, पोस्ट बुद्रुक, वनगाव, माळेगाव, नांदा येथील प्रत्येकी एक अंगणवाडी सेविका पद भरण्यात आले आहे. मात्र काळ येथील महिलेचा अर्ज आला नाही, त्यामुळे हे पद रिक्त राहिले आहे.